नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 80 लाखापेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ देण्यात आला. मंत्री अदिती तटकरे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली असून 80 लाखापेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ देण्यात आला आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. राज्यात 80 लाख महिलांच्या बँक खात्यात 2 महिन्यांच्या लाभाची रक्कम 3000 रुपये जमा करण्यात आली आहे. उर्वरित पात्र महिलांना सुद्धा येत्या 17 तारखेपर्यंत हा लाभ मिळणार आहे, असं त्यांनी सांगितलं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आतापर्यंत 1 कोटी 62 लाखापेक्षा अधिक महिलांची नोंदणी झाली आहे, अशी माहितीही तटकरे यांनी दिली. लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.